नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी अनुसूचित जनजातीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अंतरसिंह आर्या यांच्या धावती भेट. संपूर्ण महाराष्ट्रात व बुलढाणा जिल्ह्यात मोताळा येथे आदिवासींवरील अन्याय, अत्याचार व जागांवरील बेकायदेशीर कब्जाच्या विरोधात शिष्टमंडळाची राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंह आर्या यांच्याशी चर्चा. महाराष्ट्रातील अनुसूचित जनजाती तसेच अल्पसंख्याक समाजावर सातत्याने होत असलेल्या अन्याय, अत्याचार आणि भूमिविषयक बेकायदेशीर कब्जाच्या घटनांबाबत अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नवी दिल्ली येथे भारत सरकारचे राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष श्री अंतरसिंह आर्या यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात शेख असलम शेख समद, जळगाव जामोद येथील लियाकत खान, महाराष्ट्र प्रदेश सचिव समाजवादी पार्टी, याकूब पठाण, जिल्हाध्यक्ष समाजवादी पार्टी बुलढाणा आदींचा सहभाग होता. चर्चेदरम्यान शेख सईद शेख कदीर यांनी गंभीर आरोप केला की काही राजकीय नेते अनुसूचित जाती, जमाती व अल्पसंख्याक समाजाच्या लोकांच्या जागांवर अन्याय, अत्याचार करून कब्जा करत आहेत आणि त्या जागा आपल्या स्वतःच्या ताब्यात घेत आहेत. हे केवळ सामाजिक अन्याय नसून लोकशाही व्यवस्थेला डाग लावणारे प्रकार आहेत. तसेच मोताळा पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी आणि वनविभागातील अधिकाऱ्यांकडून आदिवासी बांधवांवर झालेल्या बेदम मारहाणीचे मुद्देही यावेळी मांडण्यात आले. या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन केंद्र सरकारने विशेष अन्याय अत्याचार विरोधी कायदा तातडीने लागू करावा, अशी ठाम मागणी शेख सईद यांनी केली. तसेच हा विषय केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात मांडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना त्वरित कठोर आदेश देण्याची विनंती त्यांनी श्री अंतरसिंह आर्या यांच्याकडे केली. अल्पसंख्याक आणि आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवून शेख सईद शेख कदीर यांनी उचललेले हे पाऊल समाजहिताचे मोठे पाऊल ठरत असून यामुळे पीडितांना न्याय मिळण्याची आशा व्यक्त केली जात आहे.
महसूल में उसका गट बनाना और गट बनाने के बाद में जो भी वहाँ पे SC ST के आदिवासी लोग हैं, उनको उस जमीन का वाटप करना, तो उसका पहले गट बनाना।
ये खेती कर रहे हैं वहाँ पे?
हाँ, कुछ लोग कर रहे हैं, कुछ ऐसी पड़ी हुई है बाजू में। और जो लोग आजू बाजू के तीन गांव ऐसे एकदम गरज वाले हैं आदिवासी, जो उनके साथ में सर, ये देखो।
नहीं हो, मैसूर को 1972 में मिली हुए जलगांव जामोद करके गांव के लिए, बराबर। उसके बाद में क्या हो गया, हमारे जो तहसीलदार है और कलेक्टर है, इन्होंने उसको टुकड़े बंदी करके उसको गढ़ गढ़ बनाकर सात बारह बनाई नहीं, वैसे को वैसी पट्टा रहेगा सर।
मैं ये पूछ रहा हूँ कि ये जमीन वन विभाग की है ना?